STAR 9 मराठीमध्ये आपलं स्वागत. आपण पोचलो आहे आता गणपतीचं आगमन होऊन साधारणपणे 6 दिवस झालेले आहेत आणि गौराईचं आगमन होऊन दुसरा दिवस चालू झालेला आहे. तर शिंगवे गावातील लक्ष्मी तुळे नाणींच्या घरी आपण पोचलेलो आहेत आणि या ठिकाणी गौराईची तयारी अतिशय आनंद उत्साहात आणि खूप अशी सजावट करून झालेली आहे. तर त्यांच्या घरी जाऊन आपण जाणून घेऊया लक्ष्मी नानीकडून काय काय तयारी केलेली आहे. नमस्ते नानी.
नमस्ते.
काय नाव आहे आपलं?
लक्ष्मी चंद्रकांत तुळे.
बर. तर साधारणपणे गौराईंचं आगमन झाले, दुसरा दिवस आहे.
हा.
दुसरा दिवस असल्यामुळं आपण खूप असं या ठिकाणी संपूर्ण सजावट झालेली आहे, डेकोरेशन झालेलं आहे आणि फराळाचं खूप दिसतंय. तर गौराई गौराई आलेली आहे. तर गौराई येण्याच्या अगोदर आपण काय काय तयारी केलेली आहे?
गौराई यायच्या आधी ना आमच्या का 8 वर्ष झालं गौराई चालू झालेली आहे. आमच्या येणीने दिलेली आहे. आणि तेव्हापासून गणपती यायच्या आधी आम्ही 8 दिवस तयारी करतो. आणि गौराई यायचं म्हणजे का म्हणलं का मग एक एक आनंद असा उच्च होतो. काय काय करावं, काय काय नाही करावं, काय काय गौराई मोरं ठेवा, काय गौराईला आनंद द्यावा. आपल्या जसं लेकी माहेरी जात्या तशा ह्या लेकीच येतात आपल्या घरी आणि ते एक आनंदाने त्यांचा सन्मान केलेला जातो.
किती दिवसापासून गौराई बसवताय?
आम्ही 8 वर्ष पूर्ण झाले गौऱ्या बसून आमच्या येणीने दिलेली आहे. आणि जशा गौराई दिल्या तसं आम्हाला एक एक अनुभव येतो. आणि म्हणजे परमेश्वराची आपण जेवढी शक्ती आपण आनंदाने करू ना तेवढी शक्ती आपल्या याच्यामध्ये ऊर्जा होती आणि त्या ऊर्जामुळे आणखीन आनंद भेटत जातो आपल्याला, समाधानी भेटत जाते.
बरं. गौराईंचं विशेष असं महत्व काय सांगता?
गौरीचं महत्व म्हणजे ही लक्ष्मीची आहे ना एक प्रकारची. ही लक्ष्मी आहे, ती आनंदाने आली, आपण तिचा आनंदाने सन्मान केला तर आपल्याला त्याच्यात आनंद भेटतो आणि तिचा अनुभव भरपूर म्हणजे असा येतो.
गौराई सण का साजरा केला पाहिजे?
गौराई सण आता हे गणपतीच्या बहिणी म्हणून असं सांगितलेलं असतं. काही गणपती आहे, गणपतीचे तो बहिणी आहे ह्या. आणि तो कसं असतं, गणपती यायच्या आधी 3 दिवस आपण काय करतो, द्वार चालू करतो. आणि ते द्वार चालू प्रत्येक गणपती बहिणीच्या घरी 5 दिवस जात असतो आणि मग त्या बहिणी आणायला येतो. आणि मग या गौराईचा सण असा गौरी ज्येष्ठ गौरी म्हणून साजरा केलेला जातो. तिसऱ्या दिवशी किंवा पाचव्या दिवशी, चौथ्या दिवशी, जसं गणपतीचा एक दिवस मोहर वाढत आहे ना तसे एक एक दिवस गणपतीचा एक दिवस कमी आला तर एक दिवस वाढाव कमी असतो. असा म्हणजे गौराईचा आगमन असे होत्यात.
गौराईच्या आधी खूप फराळाचं दिसतंय या ठिकाणी. या ठिकाणी संपूर्ण फराळाचं दिसतंय, तर आपण किती दिवस आधी तयारी केली?
ही 4 दिवस आधी तयारी चालू असतो, म्हणजे एक आनंदच असतो.
म्हणजे थोडक्यात आपल्याकडे दिवाळीचा सण साजरा केला जातो त्या पद्धतीने ते सगळं फराळ
हा, दिवाळीचा सण आपण तसं महालक्ष्मीचं करतो तसं हे गौराईचं महालक्ष्मी त्या पद्धतीने करतो.
त्या पद्धतीने.
बरं, ठीक आहे. तर मग आता येथे माहेरवाशीण आहेत, काही नाही का गौर सासूरवाशीण आहेत, तर आपण थोडं जाणून घेऊया सगळ्यांकडूनच का गौराईचा सण आहे.
जय मॅडम बोला.
गौराईचा सणाला तुम्ही गौरी पूजनासाठी या ठिकाणी आलेले आहे, तर काय असं गौराईचं महत्व सांगू शकता तुम्ही?
गौराई म्हणजे हे गणपती बसल्यावर येतात, तर पाहुण्या म्हणून येत असतात 2 दिवसासाठी. मग आपण त्यांना नैवेद्य करतो, जेवायला घालतो, सुवासिनींना बोलवतो.
असं असं असा विषय आहे. तर मग थोडं आपण गौराईचा सणा नाव नाव घेऊनच सुरू करूया. जर नाव घेऊन दाखवा.
दुसरं येऊ का गौराईवर?
कोणतं पण घ्या, तुम्हाला येईल ते नाव घ्या.
झिंझिन जिनात बसली मीनात, गुलाल भांगात, काळी चोळी अंगात, गेली पाटलाच्या वाड्यात. पाटील म्हणतो नाव घे बाई, नाव काय फुकाटचं, हळदी कुंकवाचं, हळदी कुंकवानं भरलं ताट. सुभाषरावांचं नाव घेतं गौरायाच्या दिवशी.
ठीक आहे, त्यांच्याकडे द्या.
हो नका, मला पाया पडू द्या. नाही ना.
तर ह्या घरची लेक आहे तुम्ही आणि जशी गणपतीच्या घरी गौराई आली तशी तुम्ही भावाच्या घरी आज गौराई आलेली आहे, तर गौराईबद्दल काय सांगू इच्छिता?
गौराई आमच्या इकडे आता 8 वर्ष झाले गौराई बसवले जातात आणि मी दरवर्षी लेक, जसे गौरी पण लेक असतात तशी मी पण ह्या घरची लेक आहे. त्याप्रमाणे लेकीचा जो आनंद असतो, तिचे पाहुणचार असतो 3 दिवसाचा, भाजी भाकरी असते पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य द्यायचं, सगळं आनंदाने आम्ही करत असतो. जसं लेकींचा सन्मान करतात तसा गौराईंचा पण सन्मान केला जातो. दरवर्षी आम्ही येत असतो गौराईंना.
बरं, आपण एक नाव घ्या आणि
तांबड्या तांबड्या भिंतीत अष्टविनायकाच्या मूर्ती, संदीपरावांचं नाव घेते गौरी गणपतीच्या दिवशी.
आपण काय सांगू इच्छिता?
मी काय
गौराईबद्दल आपण थोडस महत्व सांगू शकता?
हा, आता ही माझी बहीण आहे. या गौराया बसवतात. मला दरवर्षी मला आमंत्रण देतात. मी हळदी कुंकाला आनंदाने येत असते आणि मला त्यांचं बघून हे खूप आनंद वाटतो. आणि मी आनंदाने हळदी कुंकू घेत असते.
तर या ठिकाणी जशी गणपतीच्या घरी गौराई येतात त्याप्रमाणे तुम्ही तुमच्या बहिणींना घरी आणलेलं आहे, त्यांचं स्वागत केलं. या ठिकाणी गौराईंचं पण अतिशय डेकोरेशन संपूर्ण फराळाचं बनवून नाही का इथं नैवेद्य त्यांना दिलेला आहे. तर मग गौराई जी आहे तर तो वारसा तुम्ही कसा चालवणार?
काय
2 मिनिटं.
जसं आम्ही आतापर्यंत करत आलो, जसं सासूबाई करीतात, माझ्या आई-वडील जसे करीत होते, आजी वगैरे, तर तसं मी आतापर्यंत पाहिलेलंच आहे त्यांचं आणि मला पहिल्यापासून खूप आवड आहे. आमच्या घरी पण गौरी गणपती बसवत होते आणि ते मला आवड होती म्हणूनच मी माझ्या सासूबाईंना म्हणलं का आमच्या घरी जाऊन तुम्ही तिची ओटी वगैरे भरून आपल्या घरी घेऊन येऊ शकता का? तर ते बोलले, हो, आम्हाला तर तसं एक देवाचं करायला खूप आवडतं. मग त्या एक दिवशी जाऊन त्याची वटी वगैरे भरून ती आमच्या घरी आणली. तेव्हापासून आता त्याला 8 वर्ष असे झाले असतील, तर 8 वर्ष झाली. तेव्हापासून आम्ही करतो आणि इथून पुढे पण मी त्याचा वारसा असा पुढे जपत राहील.
एक नाव घ्या.
चांदीच्या ताटात खडी साखरेचे खडे, कमलेश रावांचे नाव घेते, ज्येष्ठ गौरी गणपतीच्या पुढे.
धन्यवाद. तर आता जे तुमच्या आईंपासून, वाडवडिलांपासून तुमच्या वारसा आलेला आहे गौराई बसवण्याचा, तर मग याबद्दल तुम्ही दोन शब्द सांगा बा, कशी तयारी केली जाते, काय काय हे तुम्हाला कशी त्रास देतात हे आणण्याचं, डेकोरेशन करण्यासाठी, थोडं याच्याबद्दल खुद्द बोला.
तर आमच्या घरी पहिल्यापासून वारकरी संप्रदायाचा वारसा आहे आणि जे धार्मिक कार्यक्रम असतात ते मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने आमच्या घरात साजरे होत असतात. माझी आई असेल, वडील असतील, पत्नी असेल, माझ्या बहिणी असतील, या सर्व हे तयारी करीत असतात. आता याच्यात काही मला जास्त हे तयारी मी करत नाही, हे सगळे करत असतात. आणि ही तयारी झाल्यानंतर एक घरात उत्साहाचं आनंदाचं वातावरण तयार होतं. एक वेगळी ऊर्जा घरात जाणवते आणि एक प्रसन्न वाटतं. आणि हा वारसा जो आमच्या आईवडिलांनी दिला आहे, जी परंपरा आहे, ती परंपरा मी, माझी पत्नी, माझी मुलं या अविरतपणे पुढं कायम चालू ठेवू.
ते पण घे प्रथमेश.
एडिट करायला लागेल त्याला.